परिसरामध्ये असणाऱ्या झाडाला या ठिकाणी त्यांनी स्कॅनर लावलेला आहे आणि तो स्कॅन केला की त्या झाडाची माहिती त्या ठिकाणी मुलांना मिळते. आणि अशा पद्धतीतून या ठिकाणी अध्यापनाचं काम या ठिकाणी शिक्षक करतायत. अशा शिक्षकांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून या माध्यमातून या ठिकाणी राठोड सर यांनी जे बारकोडची निर्मिती केली आहे ते या ठिकाणी शिक्षणाधिकारी साहेबांना या ठिकाणी दाखवत आहेत. अनेक कल्पना या ठिकाणी पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील शिक्षक या ठिकाणी राबवत आहे आणि गुणवत्ता या ठिकाणी वाढवण्याचं काम या ठिकाणी प्रामुख्याने शिक्षक बांधव या ठिकाणी नेहमीच करत असतात. त्यातीलच एक उपक्रम म्हणून या ठिकाणी बारकोडची निर्मिती आणि अप्रगत मुलांसाठी वाचन या ठिकाणी निर्माण होण्यासाठी खंदारे सरांनी निर्माण केलेली अंकलिपी या दोन्हीचं या ठिकाणी प्रकाशन या ठिकाणी केलं जाते.
मॅडम या की, मॅडम, मॅडम या.
सर्वांना विनंती, जोरात टाळ्या वाजवूया या अभिनव अशा उपक्रमासाठी. अशा या उपक्रमामुळे आपल्या दोन्ही तालुक्यातील शिक्षकांची मान या ठिकाणी उंचावण्याचं काम हे शिक्षक या ठिकाणी बांधव करत आहेत.